श्यामची आई हे साने गुरुजींचे पुस्तक म्हणजे साऱ्या मुलांची गीताईच होय. या पुस्तकाच्या पानापानातून मातृप्रेमाचे महामंगल स्तोत्र ऐकू येते. या पुस्तकाच्या संदर्भात आचार्य अत्रे म्हणतात की मानवी जीवनातल्या सर्व सद्गुणांची, सौंदर्याची आणि मांगल्याची जणू काही धार काढूनच ती या चांदीच्या कासंबीत भरून गुरुजींनी तरुण पिढीच्या हातात दिलेली आहे. सर्वांना सदाचाराची शिकवण देणारा एक भावपूर्ण प्रसंग गुरुजींच्या पुस्तकात आहे. एकदा श्याम अंघोळ करून स्नानगृहाबाहेर येताना आईस म्हणाला, आई, माझे तळवे ओले आहेत, त्यास माती लागेल. पसर तुझा ओचा, त्यावर मी पाय ठेवीन. हे ऐकून आई श्यामला म्हणाली, श्याम, पायाला घाण लागू नये म्हणून जपतोस, तसाच मनाला घाण लागू नये म्हणून जप हो. देवाला सांग शुद्ध बुद्धी दे म्हणून. घरात मूल जगते आणि शाळेत शिकते. शिक्षणाने मुलांची मने मोठी करावयाची असतात. स्वच्छ मनाची माणसे निर्माण करावयाची असतात. सद्गुणी माणसे तयार करावयाची असतात. Education is the attainment of happiness through virtue. शिक्षणाने प्रत्येकाचे हृदय सदाचाराने भरून टाकायचे असते आणि माणसाला माणूस म्हणून जगण्यास पात्र करावयाचे असते. माणसाने माणसाशी माणसासारखे वागावे हे तत्त्वज्ञान माणसाच्या मनात रुजवण्यासाठी अशाच काही गोष्टी फार उपयोगी पडतात. मग हा माणूस इथून तिथून सारखाच आहे हा भाव वाढीस लागेल. जेथे तेथे देखे तुझीच पावले हा विचार वाढत जाईल. आणि म्हणूनच साने गुरुजींची श्यामची आई घरोघरी जन्माला आली तर हे विश्व आनंदाचे अंगण होईल. गुरुजींची पुस्तके ही भारतीय संस्कृतीची मस्तके आहेत. ती प्रत्येकाने वाचली पाहिजेत. वाचनानेच माणसाला पूर्णत्व प्राप्त होते. आज विद्यार्थ्यांनी वाचन केले तरच ती वाचतील. दुसऱ्या शब्दात सांगायचे म्हटले तर वाचा म्हणजे तुम्ही वाचाल याचा सर्वांनी विचार केला पाहिजे. Read every day something no one else is reading. Think every day something no one else is thinking. याचाच अर्थ असा आहे की दररोज नियमाने असे काही वाचा जे इतर कोणी वाचत नाहीत. दररोज नियमाने असे काही चिंतन करा जे इतर कोणी करत नाहीत. हा ख्रिस्तोफर मोले या विचारवंताचा वरील संदेश आपणास बरेच काही सांगून जातो.